श्रीरामपूर मतदारसंघाचे महायुती तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक व अभिनेता सयाजी शिंदे यांनी राहुरी फॅक्टरी व देवळालीत बाईक रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार लहू कानडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव अविनाश आदिक, अमृत धुमाळ आदी उपस्थित होते. राहुरी कारखाना कार्यस्थळावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून भव्य दिव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी तरुणांचा मोठा उत्साहात रॅली दरम्यान उत्साह पाहावयास मिळाला. अभिनेता सयाजी शिंदे यांनी मतदारांना अभिवादन करत लहू कानडे यांना विजयी करण्याचं आवाहन केले आहे. याप्रसंगी अंकुश कानडे, ॲडव्होकेट जयंत चौधरी, अजय खिल्लारी, दीपक ढूस, राजेंद्र बोरुडे, बाळासाहेब ढूस, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष केदारनाथ चव्हाण, बाळासाहेब लोखंडे, बाळासाहेब आढाव, सचिन निमसे, संकेत चव्हाण, विलास संसारे, राहुल महंकाळ आदींसह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.